नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 10 बाय 10 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण घर बसल्या कमावू शकता दर महिन्याला 1 लाखांचा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात मोठी आनंदाची वार्ता आहे की फक्त 10 बाय 10 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. पण 10 बाय 10 जागेत असं नियोजन कसं करायचे की ज्यामुळे आपल्याला दर महिन्याला घर बसल्या मिळू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 10 बाय 10 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण घर बसल्या दर महिन्याला कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. मग अशी कोणती ती संकल्पना आहे की ज्या संकल्पनेचा वापर करून आता फक्त 10 बाय 10 जागेत आपण गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून जे त्या ठिकाणी येतं मित्रांनो दर महिन्याला कमावू शकतो 1 लाखाचा निव्वळ नफा. याबद्दल अचूक मार्गदर्शन व अधिक माहिती जाणून घ्यायची आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला तर मित्रांनो बघूयात की 10 बाय 10 जागेत अशी कोणती संकल्पना आहे की ज्या संकल्पनेचा आपण उपयोग करून दर महिन्याला कमावू शकतो या ठिकाणी 1 लाखांचा निव्वळ नफा. तर ही संकल्पना आता आपल्या सर्वांसमोर मी सादर करणार आहे आणि या प्रस्तुत व्हिडिओ समजावून सांगणार आहे. कृपया एकच विनंती की व्हिडिओला कुठेही आपण स्किप करू नका. तर मित्रांनो ही संकल्पना, ही प्लॅनिंग आपल्यासमोर सादर करत आहे, परंतु तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे. बऱ्याच कालावधीपासून माझे कुक्कुटपालक बांधव म्हणत होते की सर आम्हाला कुक्कुटपालन करायचे हो, पण आम्हाला सांगणार कोणी नाही, आम्हाला शिकवणार कोणी नाही. पण घाबरू नका मित्रांनो, इथून पुढे आपल्या सर्वांना सांगणारा मी, शिकवणारा मी. कारण मित्रांनो घेऊन आलोय मी Risingstar parbhani अंतर्गत चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या माझ्या सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवाची चिंता दूर करणारी एक संकल्पना म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, अभूतपूर्व संकल्पना आहे ही. या संकल्पनेमध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण सपोर्ट मिळणार. या संकल्पनेमध्ये जॉईन झाल्यानंतर तुमच्या चिंता सर्व दूर होणार आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. या संकल्पनेमध्ये आम्ही आपली मदत कशी करतो ते समजून घ्या. कुक्कुटपालनात सर्वात जास्त खर्च होत असतो तो मित्रांनो खाद्यावरती, आणि खाद्यावरचा हा खर्च कमी करण्यासाठी मित्रांनो आम्ही तुम्हाला मदत करतो आणि तुमचा खाद्याचा खर्च 100% कमी करून देतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शेड कधी बनवायचा, कसा बनवायचा, 12 महिने टिकणारा शेड, शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून आपल्या असणाऱ्या कोंबड्यांची सुरक्षा करणारा शेड कसा बनवायचा, कमी जागेत कमी भांडवलात शेड कसा बनवायचा, कमी जागेत जास्तीत जास्त पक्षी आणि पिल्ले कसे बसतील याबद्दल आपल्याला अपडेटेड माहिती दिली जाते. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला समजावून सांगतो की ही एक आणखीन संकल्पना. त्यानंतर मित्रांनो जर आपण पुढे बघितलं तर कोंबडी आणि पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून कधी आणि कोणतं लसीकरण करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. त्याचबरोबर मित्रांनो एवढं करून सुद्धा आपल्या कोंबड्यांवरती आणि पिल्लांवरती जर कोणता आजार आला तर तात्काळ त्याच्यावरती कोणता उपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी मशीन म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन करणं आणि जी पिल्लं आपल्यापाशी तयार होतात मित्रांनो तर त्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन सगळं करण्याची मदत आपल्याला केली जाते. तर याचा अर्थ तुम्हाला टॉप टू बॉटम मदत केली जाते. शिवाय मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी आमच्याकडून जेवढी होईल तेवढी मदत केली जाते. तर अशा पद्धतीनं उत्पादनापासून ही विक्रीपर्यंत पूर्ण मदत आहे, ज्यामुळे तुम्हाला मागं फिरून पाहायची गरज नाही. आणि यामुळेच मित्रांनो, आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आता लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. मग अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन कसं व्हायचं याबद्दल घेऊयात माहिती. तर बघा मित्रांनो, आता गावरान कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी करिअरचं ऑप्शन व्यवसाय निवडायचे, लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचे, त्यांना मार्गदर्शन पण पाहिजे, पण करणार आजवर कोण नव्हतं, पण आता इथून पुढे आपण करत आहोत. जॉईन होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला कॉल करायचे 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8262088460 8265088460 पाठवतील. या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आपला स्क्रीनशॉट आला की अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत अशी मदत आपल्याला केली जाते की ज्यामुळं आपल्याला या व्यवसायातून आता लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की मार्गदर्शनाशिवाय या व्यवसायात उतरले तर अडचणी निर्माण होऊ शकतात, म्हणून Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच प्रवेश घ्या, ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील व लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर संपर्क साधा तात्काळ 8421826262 वर. तर मित्रांनो, ही झाली नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग. आता मुख्य विषयाकडे परत येऊयात मित्रांनो, की अवघ्या 10 बाय 10 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीनं कमावू शकतो मित्रांनो दर महिन्याला 1 लाखांचा निव्वळ नफा. तर मित्रांनो, याच्यासाठी पहिल्यांदा 10 बाय 10चा शेड तयार करायचा. त्यासाठी लांबी 10 फूट, रुंदी 10 फूट असणारी जागा निश्चित करायची. एवढी जागा निश्चित केल्यानंतर त्या जागेला पहिले समतल करून घ्यायचे मित्रांनो, त्याला पाणी टाकून दबाईनं दाबून घ्यायचे, धुमस करून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो चहूबाजूला 4 पोल रोवून घ्यायचे तर कॉन्क्रीटमध्ये मित्रांनो, की जे हवेनं सुद्धा पडणार नाहीत. त्यानंतर आपल्याला मग काय करायचे, 5-7 विटाचे थर त्या ठिकाणी जे साईडने लावायचे, त्यामध्ये पुन्हा मुरुम भरायचा आहे, मुरुम पुन्हा दाबून घ्यायचं आणि मित्रांनो त्यावर 3 ते 4 इंचाचं कॉन्क्रीट करून घ्यायचे. एवढं केल्यानंतर आपला शेड तयार आहे मित्रांनो. समोरून 3 बाय 7चा दरवाजा ठेवा बाहेर साईडनं. त्या ठिकाणी मित्रांनो एकच काम करायचे की आपल्याला 0 साईजची जाळी वापरायची आहे. त्यानंतर वरच्या साईडने टीनच्या पत्र्यांचा या ठिकाणी वापर करायचा आहे, म्हणजे आतून बाहेरून वरून खालून सगळं पॅक करायचे, 12 महिने काही त्रास नको आणि जो काही शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांचा त्रास आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी होणार नाही. आता या शेडमध्ये कोंबड्या किती बसतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे, तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण तर शेड पॅक तयार केला आहे. आता आपल्याला काय करायचं, समजा हा शेड आहे तर इथून 0.75 फूट ती म्हणजे जाळी ही आहे तर 0.75 फूट जागा सोडायची मित्रांनो, आणि 2 फुटाच्या उंचीवर ही कशी पेन आहे तसा आडवा पाईप, 4 फुटाच्या उंचीवर आडवा पाईप, 6 फूट 8 फूट असं 2-2 फुटाच्या उंचीवरती आडवे पाईप टाकायचे 10-10 फुटाचे. आता आपण एका साईडला 4 पाईप टाकणार, 4 साईडला मित्रांनो आपले किती पाईप होणार, एकूण 16 पाईप. लक्षात घ्या, यामुळे हवेत सुद्धा कोंबड्या बसायला मदत होईल.
त्याचबरोबर काही जण विचारतील की सर झिरो साईजची जाळी तर लावली पण ते पाऊस येते ना मधात आणि संध्याकाळच्या वेळी थंडीत दिवसात थंडी येते, तर काय करायचं? समजा आपल्या शेडची उंची 12 फूट येते, 1 फूट वरून व्हेंटिलेशनला जागा सोडायची, बाहेर जायचं आणि आडवा पाईप या त्या ठिकाणी टाकायचा. त्या आडव्या पाईपमध्ये काय करायचं मित्रांनो, एक ताडपत्री लावून टाकायची. पाऊस आला ताडपत्री खाली, पाऊस गेला ताडपत्रीवरी. थंडी च्या दिवसामध्ये दिवसा ताडपत्रीवर, रात्री खाली, बस असं फ्लेक्सिबल करू शकता. प्रत्येक समस्येचं सोल्युशन आपल्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मिळते, म्हणून जॉईन व्हा रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता की आता आपण बघितलं की एका साईडला 4 पाईप आहेत, आडवा पाईप 10 फुटाचा, एका पाईपवर 15 कोंबड्या बसतात, एका साईडला 4 पाईप, 15 गुणिले 4 60 कोंबड्या एका साईडला बसतील. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर 4 दिशा आहेत, 60 गुणिले 4 240 कोंबड्या साईडच्या पाईपवरती बसतील. डोक्याच्या वरती 8 फुटाच्या उंचीवरती 2-2 फुटाच्या रुंदीवरती 10 फुटाचे पुन्हा आडवे 3 पाईप बसतील. या प्रत्येक पाईपवरती 15 कोंबड्या, 15 गुणिले 3 45, 240 कोंबड्या साईडच्या पाईपवरती, 45 कोंबड्या डोक्याच्या वरच्या पाईपवरती, 240 प्लस 45 285 कोंबड्या. खालची जागा 10 बाय 10 म्हणजे 100 स्क्वेअर फीट आहे. या ठिकाणी मित्रांनो आरामशीर पद्धतीनं 100 कोंबड्या बसतील. 285 प्लस 100 म्हणजे 385. यातून समोरच्या साईडला 3 बाय 7चा दरवाजा, जिथं 2 फूट 4 फूट 6 फुटावरचे 3-3 फुटाचे आडवे पाईप बसणार नाहीत. म्हणजे आपल्याला इथं लक्षात घ्यावं लागेल की इथं 5 त्रिक 15 कोंबड्या कमी होतील. 385 मधून 15 कोंबड्या कमी झाल्या तर 370 कोंबड्या बसायला हरकत नाही, पण कमीत कमी 300 गावरान कोंबड्या व सोबत 40 ते 50 गावरान कोंबड्या ठेवायला काही हरकत वाटत नाही. या जर पद्धतीनं आपण विचार केला तर 300 प्लस आपला 50चा फॉर्म्युला इथं सक्सेसफुल होतो. आता यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, एक छोटंसं झोपडं करायचं ब्रूडिंगसाठी आणि एक हॅचरी मशीन घ्यायची मित्रांनो. आता लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला काय करायचं आहे, बघितलं आपण की बाबा आपल्याकडे 300 कोंबड्या, 300 कोंबड्यातून आरामशीर पद्धतीने 135 ते 140 अंडे दिवसाला मिळतील. यातून छाटून छाटून 100 अंडे साईडला काढायचे, कधी कमी दिले कधी खराब दिले तर असं पकडले आपण म्हणून 100 अंडे. तर एका महिन्याकाठी 100 गुणिले 30 म्हणजे 3000 अंडे मिळतील मित्रांनो. या 3000 अंड्यांना आपल्या इन्क्युबेटर मशीनमध्ये टाकायचे. या 3000 अंड्यातून कमीत कमी 80% हिशोबाने 2400 पिल्ले निघायला हरकत नाही. या 2400 पिल्लांची विक्री एक दिवसाची असताना करून ठेवायची. आजच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर संपूर्ण आपल्या राज्यामध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंत गावरान कोंबडीच्या पिल्लाला एवढी डिमांड आहे की एका दिवसाचं पिल्लू कमीत कमी 50 रुपयाला विकत असते, जर ते ओरिजिनल गावरान असेल तर. मग या हिशोबाने बघितलं तर 2400 गुणिले 50 म्हणजे 1,20,000 रुपयाची रक्कम कमीत कमी बनते मित्रांनो. यातून 20,000 रुपयाचा त्या कोंबड्यांचा खाद्य खर्च, लाईट बिल वगैरे पकडलं तर मित्रांनो 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकत नाही. म्हणजे या गोष्टीचा जर विचार केला तर अवघ्या 10 बाय 10च्या जागेमध्ये आपण डोक्याचा वापर जर केला मित्रांनो तर आरामशीर पद्धतीनं आपण या ठिकाणी दर महिन्याला 1 लाखांचा निव्वळ नफा स्मार्ट वर्कनं कमावू शकतो. कोंबड्याखाली अंडे ठेवून पिल्ले काढण्याची प्रथा जुनी झाली म्हणून आधुनिक तंत्राचा वापर करा, ज्या असणाऱ्या मार्गाने लाखोंचा निव्वळ नफा कमावणं आपल्याला त्या ठिकाणी शक्य होईल.
फक्त या 300 कोंबड्यांना बाहेर सोडण्यासाठी मुक्त संचार पद्धतीमध्ये एक 400-500 600 स्क्वेअर फीट जागा असली म्हणजे तुमचा खाद्य खर्च कमी व्हायला आणखीन मदत होईल. तर या पद्धतीनं मित्रांनो आपण नियोजन करू शकतो, ज्या नियोजनामुळे अवघ्या 10 बाय 10 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. नफ्यात कमी अधिक होईल, ज्याची मेहनत जास्त त्याला नफा जास्त, ज्याची मेहनत कमी त्याला नफा कमी, पण नफा मात्र 100% होणार जर तुम्ही आधुनिक तंत्राचा वापर करून डोक्याची थोडी मेहनत केली तर. तर मित्रांनो ही होती संपूर्ण संकल्पना की ज्यात आपण बघितलं की अवघ्या 10 बाय 10 जागेत गावरान कोंबड्याचा फार्म तयार करून आपण घर बसल्या दर महिन्याला कमावू शकतो 1 लाखांचा निव्वळ नफा. तर मित्रांनो या संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये राबवून घेत असतो. आज माझ्यासोबत जॉईन झालेला कुक्कुटपालक बांधव हा लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर आजच तुम्ही रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतात. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तुम्ही संपर्क साधा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली तर त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवतील. या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला असं उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार की ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. मग खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा तात्काळ 8421826262 वर. सोबतच मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मोफत होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी एकच काम करा मित्रांनो, तुम्हाला काय करायचं या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. मित्रांनो एवढी माहिती पाठवली की त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ व मोफत जॉईन करून घेतलं जाईल, ज्यामुळे मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि तुम्हाला मार्केटिंग व इतर गोष्टीत मोलाचं मदत त्या ठिकाणी होत राहील. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ की ज्यात बघितलं की फक्त 10 बाय 10 जागेमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण घर बसल्या कमावू शकतो दर महिन्याला 1 लाखांचा निव्वळ नफा. हे संकल्पना आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असतील पाठवत चला, या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला वेळेवरती मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.